ते कुठं? हो हे बघ बघ, हे बघ हे बघ हे बघ मोठी बघ, पुढं बघ, पुढं मोठी बघ, ही बघ ही बघ.
अरे चालू तर चालू तर कुठे गेली? गेली काय?
धर मी पकडले पकडले, तू वहीला पकड,
मला चावलं. हो या पकडलीस
पकडले. हे बघा मित्रांनो, आपल्याला एक पहिल्यांदा हातात भेटले आपल्या. ही याला चावली बारकी होती ती. ही बघ ही बघ एक हायर कसली बघ, ती बघ हाय बघ कसली.
पण जाशील कुठं? जाशील कुठं? कोण
नाही तर मी ट्राय करतो. जर कॅमेरा थांब, पकडा असा, बॅटरी पकडा.
मोबाईल नाही ना पडणार? फोकस मारतात घरी
ही वरनं काठी घालतोस काय?
धरून येईल काय?
नाही नाही, वरनं काठी घाल, वरनं बिल आहे बघ, तू बघ वरचा बिल आहे बघ, भावानं करून काठी आण.
आहे काय? काट्या काठे काटे काठी खाली राहिली
ते होई नाही जमणार, मोठी जाडी पाहिजे काठी. अरे आली आली तिकडे आली, अरे टाक टाक वरनं टाक लवकर.
हाच ना.
हा वरचा वरचा, हा तो नाही तो नाही, हा इकडे इकडं, हा इकडं वरती बघ, वरती हा बघ, हा येते येते थांब, येते थांब, येऊ दे येऊ दे तिला, हुसकव हुसकव तिला ना.
चावल चालू फिरता फिरता
सोड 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 तू सोड. हे बघा भेटली मित्रांनो.
तो बाहेर आली, बाहेर आली, बाहेर तुझ्या तिकडे येते, आमच्या तिकडे येते. सापडली काय? चावली त्याला. Mission complete.
Complete झाला आपला.
लाल भारी आहे
तर मित्रांनो आता सात वाजलेत आणि आता आपण चिंबोरे पकडायला जातोय. रानात मग मच्छरने एवढं चावले ना मित्रांनो, म्हणजे जीव काढले मच्छरने अगदी भरपूर, हातपाय म्हणजे एवढे खास सुटले ना आता, जसं काय काय समजत नाही नक्की काय झालंय, एवढे मच्छर चावले आम्हाला.
हो मच्छर घालला
आता मी इकडे आहे, <laughs> तिकडे बाबा आहे, बाबा आहेत आणि शुभम आहे तिकडे.
मेहनत जाऊन घेतले
तुम्हाला दाखवतो, हे बघा हे इकडे दोघे आहेत.
भरताला एक पाहिजे ना.
तर मित्रांनो आता आपण चिंबोऱ्या पकडायला सुरुवात करतोय थोड्या वेळात, कारण बस झालं आता, लिमिट संपली आमची, एनर्जी संपली आमची, कारण एवढे मच्छर चावले ना तर आमचा जीव निघाला अगदी, एवढे अक्षरशः मच्छर चावले. तर आता बघूया आपल्या चिंबोऱ्या मिळत आहेत का. आता आपण चिंबोऱ्या शोधण्यासाठी सुरुवात करतोय. बॅटरी घेतली ना प्रत्येकाने, बाबाने घेतली, शुभमने घेतली, आणि आता माझ्याकडेचे एक मी घेणार आहे, ती बाकी आहे. तर चला तर पटपट बघूया आता आपण. अरे हो मच्छर चावून जीव काढले, सॉरी. बघूया आज आपल्याला आता किती मच्छर चिंबोऱ्या भेटत आहेत. थोडेसे मच्छर चावते ना म्हणून बोलता पण येत नाही धड, कारण सुचत नाही आता काय बोलायचं, कारण भरपूर मच्छर चावले मगाचपासून.
एक राहू दे ना इथं परत.
इथं अर्धा तास थांबलो होतो. हा राहू दे, तर अर्धा तास जवळजवळ मित्रांनो आपण थांबलो इथं, पण खूप लिमिटच्या बाहेर मच्छर चावले आपल्याला आणि आत्ताही चावते.
एक राहू
तर चला मित्रांनो पुढे दाखवतो तुम्हाला, मी जास्त आता काही बोलत नाही आणि तुम्हाला पुढे दाखवतो आपल्याला किती चिंबोरे भेटत आहेत.
हिट चांगली आहे, तुझ्या चांगलं येईल.
आणि आता आपण टॉर्च चालू केलेत, चला पुढे कंटिन्यू पहा.
लाल आहे, लाल उजेड आहे इथं.
तर मित्रांनो आता आपण आहे ना चिंबोऱ्या बघण्याची सुरुवात केलेली आहे. तर बघूया आता आपल्याला किती चिंबोऱ्या भेटत आहेत की नाही, काय आहे ते माहीत नाही, पण बघूया आता पुढे. नाही नाही चला हे बघा इकडे शुभम चाललाय पुढे आणि त्याच्या पुढे बाबा आहेत. मच्छर एवढे चावले ना आज, अगदी आयुष्यात पहिल्यांदा मच्छर चावले एवढे की त्यांनी अगदी जीव काढले मच्छरने. एवढ्या एवढे मच्छर कधी पहिल्यांदा चावली नव्हती कधी एवढे. आणि माचीस आणायला विसरलो आम्ही, माचीस घेऊन येणार होतो वरती, मग इस्तो पेटवली असते ना थोडीशी तर मच्छर चावली नसते आम्हाला. पण आता काय बोलून फायदा नाही, माचीस माचीस आम्ही विसरलो. बटन इकडे. चला तर मित्रांनो आता आपण सुरुवात केली, बघूया. थोडेसे लवकर सुरुवात केलेली आहे पण काय पर्याय नाही आमच्याकडे पण, कारण मच्छरने आमचा अगदी जीव काढले. आणि तुम्हाला दहा वेळा सांगतोय कारण एवढंच की आमची एनर्जी संपली शेवटी, मच्छर चावली आहे एवढी. तर बोलो आता थांबून काही फायदा नाही, आता आपण जाऊन चिंबोऱ्या शोधायला सुरुवात करूया. म्हणून आता मी निघालो शेवटी. इकडे बघा वात वरती मित्रांनो हवा एकदम थंड उबदार आहे, एकदम गरम अशी, एकदम थंड नाही हवा आहे एकदम इकडे मस्त हवा आहे गरम गरम. असे तर मित्रांनो चिंबोऱ्या भेटतात, पण आपल्याला अजून काही इकडे काही मिळाली नाही. सुरुवात व्हायला पर्यंत, सुरुवात झाल्यानंतर आहे ना पटापट चिंबोऱ्या भेटत जातात, फक्त सुरुवात व्हायला टाईम लागतो थोडंसं. बघा तिकडनं बाबा येत आहेत पुढे, आपण ही साईड घेत जाऊया पुढे पुढे. बघूया आपली सुरुवात किती वेळात होते ती. बघा मित्रांनो आपण एवढी नदी क्रॉस केली, अर्धे अर्धे म्हणजे झालं थोडे आपल्या सात दहा पंधरा मिनटं, पण अजून पण आपल्याला एकही खेकडे मिळाला नाही. बघूया नशिबात काय आहेत की नाही ते. शिवम त्या कडेन बघ, असं काय मित्रांनो भेटली नाही ना जास्त टाईम आपण शोधल्यानंतर का थोडंसं हपमड होतो, पण ठीक आहे, ते आपल्या हातात नाही शेवटी, काय भेटणं ना भेटणं, आपण आपला प्रयत्न करायचं. ह्या कडन बघ, या कडन आ भेटलं काय? हो काय. हे बघा मित्रांनो आपल्याला एक भेटले, एकदम पण बारीक नाही आणि एकदम पण मोठी नाही. हे पहा इकडे सुरुवात तर झाली आहे, ठीक आहे, उशिरा का होईना पण झाले, भेटले आपल्याला एक, ती पण शुभमला भेटले. इकडे बाबा तर पिशवीत घेत आहेत, हे बघा इकडे टाका. चला उशिरा का होईना पण एक सुरुवात झालेली आहे, बघूया आता किती भेटत आहेत ते अजून. खूप उशिरा का होईना पण एक सुरुवात झाली आहे, बघूया आता आपल्याला अजून किती मिळत आहेत त्या. पण पाहिजे तशी सुरुवात नाही. हे आतापर्यंत आहे ना आपल्या जवळजवळ दहा पंधरा चिंबोऱ्या भेटायला पाहिजे होत्या, पण नाही भेटल्या. तर बघूया आता कुठपर्यंत काय भेटत आहेत का लास्टपर्यंत. ती बघा मित्रांनो शुभमला परत दुसरे भेटलेले आहे. चला तर तुम्हाला दाखवतो पटकन ती पण. हे बघा हे चांगले भेटले, हे बघा हे चांगली सपाटी आहे थोडी, हे बघा पाहू शकता. चला दुसरे भेटली. सुरुवात दोन्ही पण मित्रांनो शुभमलाच भेटलेत, सुरुवात चांगली आहे त्याच्याकडून. हे पहा एकदम मजबूत आहे पण. चला तर चल तू लाईन चेंज नको करू तुझी आता, जसं जसं तू आहेस ना तसंच लाईन चल तिकडनं, फक्त दिसली का आवाज दे मला.
तिथून झालं तुम्ही बाबा नंबर ना.
चला तर मित्रांनो शुभमला अशा पण दोन भेटलेले आहेत, म्हणजे सुरुवात त्याच्याकडून का होईना झालेली आहे, चांगली झालेली आहे. तर आपल्याला सुरुवात कधी होते ते बघूया पहिलं. एक हाय मित्रांनो, ती बघा दिसते टॉर्चच्या कडेला, पण ती पकडायची कशी समजा येत नाही.
खूप लांब होती मित्रांनो, बिलात लांब होती तिकडे, खूप लांब होती, आपल्याला नाही भेटली ती, बिलात पळाली आतमध्ये. आपली सुरुवातच बेकार झाली. आपली सुरुवातीची chimbori आपल्याला फसवून गेली, दगा दिया हमें. कारण ती बिलाच्या तोंडावर होती मित्रांनो, तर वाटलं नव्हतं ते भेटेल म्हणून. पण जर का ती बाहेर थांबली असती ना तर हंड्रेड पर्सेंट तिला पकडली असती. पण ती पूर्णपणे दिसत नव्हती, एवढे बिलाच्या आतमध्ये गेले. हात त्या बिलामध्ये हात घातला पण हाताला लागून ती पळाली पुन्हा. बघूया. आईस आपला बॅड लक आहे, माहीत नाही का ते. आपली चूकच आपल्याला थोडीशी मागात पडली आता. हे आपल्या मिस्टेकने गेली. जे पहिली गेली होती ते ठीक आहे, ते भेटण्यासारखी नव्हतीच. पण जे आताची गेली ते आपल्या चुकीमुळे गेलेले. मित्रांनो आता आपण आहे ना ते तल्यावर पोहोचलो आहे. तर तल्यावर जर का चिंबोऱ्या भेट असतील ना, लागल्या असतील ना, तर तुम्हाला दाखवतो. मग त्या तरी पकडण्याचा प्रयत्न करूया, कारण आपला आजचा दिवस फ्लॉप आहे. मासं भरपूर आले. हे बघ, बघ शुभम, शुभम, बघ बघ, पकड पकड, कारण मला जमणार नाही. माशी दोन्ही पण हातात आहेत ना. माशी एक माशी आहे ना, एक दोन बिला होत्या, दोन्ही पण गेल्या. कुठं? हा हाय ना. हे बघा मित्रांनो, आपली तिसरी भेटली. एकच साईजच्या भेटत आहेत. ती मागाशी भेटली ती थोडीशी मोठी होती, हे खूप अशी मीडियम साईज आहे. हे बघा. आणि हे बघा, ह्यात पूर्ण तिच्या नांगड्या तोडून टाकले आणि तिने स्वतःहून घालून टाकले. एकदा इकडे बघूया अजून का आहे का एखादा. गेला. हो थांब, तिथे जाऊया आधी, तिथे गेल्यावर समजेल. ह्या कडेला आहे का बघूया आता.
तो काय कुत्रा
ते कुठं? हो हे बघ बघ, हे बघ हे बघ हे बघ मोठी बघ, पुढं बघ, पुढं मोठी बघ, ही बघ ही बघ.
चालू कर, चालू कर.
धर, मी पकडले पकडले, तू वहिला पकड,
मला चावलं. हो या पकडलीस
पकडले. हे बघा मित्रांनो, आपल्याला एक पहिल्यांदा हातात भेटले आपल्या. ही याला चावली बारकी होती ती. हम्म टाकते.
बांधू नका, बांधतो कशाला?
हे बघा दोन भेटल्या इथे एकाच ठिकाणी, एक दुसरी, एक शुभमला भेटली, ती चावली त्याला. पाला टाका इथला. हे बघा हे उकस आहे बघा, हे बघा हे उकस आहे बघा.
उमरं टाक, उमरं ना.
आता या साईडला बघूया आपण खेकडा आहे का एखादा. हे बघ हे बघ एक हायरल कसली बघ, ती बघ हाय बघ कसली.
पण जाशील कुठं? जाशील कुठं? कोण
नाही तर मी ट्राय करतो, जर कॅमेरा थांब, पकडा असा, बॅटरी पकडा ही.
मोबाईल नाही ना पडणार? मी फोकस मारतो घरी. मोठी आहे काय? मोठी आहे कॉल कर म्हणून तुला कॉल करून ठेव. मोठी आहे. का का लोक पुढे पुढे जाईल.
बॅटरी नाही काय?
नाही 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 तिच्यापर्यंत
हा दोन मिनिट थांब, तोपर्यंत ती जाळी येईल कदाचित.
जाईल ती. म्हणत गेली ती.
पर्याय नाही पण दुसरा काय, कपडे तर काढू नको.
गार लागल. कपडे काढ पूर्ण.
गेली दगडी खाली
गेली रे गेली, दगडी खाली गेली परत.
थांब ट्राय करतो.
नको जाऊ, नको जाऊ.
शर्ट इथे ठेवलं का? काढ, माहीत पकडलं हा
गर्व नाव येते रे, गर्व नाव येते. चा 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 जरा पुढे जा. गेली मग गेली. दिसते तुला? दगडीचा अंदाज बघ. तू बाहेर आली, बाहेर आली, बाहेर. तुझ्या तिकडे येते, आमच्या तिकडे येते. सापडली काय? चावली त्याला. Mission complete.
Complete झाला आपला, चालू आहे ना.
चालू आहे.
हे बघा भेटले आपल्याला, पाण्यात डुबकी मारून पकडलेला.
मी गेलो असतो पण माझं डोकं भिजलं असतं.
हे बघा
मोठी आहे बघ केवढी.
पाण्यात मोठी दिसेल.
मग मोठ
हे खिशात हे बघ, हे बघ
झूम करायला लागेल ना.
तुमचं करतो दोन हाताने तुम्हाला. हा ठीक आहे, आता होतंय काय? हे बघ हे पूर्ण मासा भरले ते सगळं लेपूट लागलंय. दिसतात का यात?
दिसतायत.
हे इकडं वरती पण आहे, ते वरती नाही दिसणार, पण हे कसं पाणी कमी आहे ना, ते हे दिसतील कदाचित. हम्म हे दिसतात इकडं. चालेल.
मला भेटेल.
मित्रांनो तल्यावर गेलो होतो ना, पण तिथे काही एकही चिंबोर भेटली नाही. नाहीतर तुम्हाला दाखवले असत्या की कशा चिंबोऱ्या तल्यावर लागलेल्या असतात त्या.
हा
अजून आपण खूप खाली आहोत. पाणी पो जिथे पडते ना तिथेच कदाचित आपल्याला भेटू शकतं का खेकडा, का नाही तिकडे वाटत नाही काय भेटतील म्हणून. भेटला इथे चावले मित्रांनो, भेटले आपल्याला इथे बघा हे. ए शुभम, हे बघा इथे एक आपल्याला भेटले. होय, हे बघा इथे छोटा अजून एक आहे. बघा आता आपण ह्याच्या पायाच्या मध्ये ठेवले तुला. ये ये इकडे ये. हो एक बारकी आहे ते ये. हे एक आपल्या हातात आहे आणि एक आपण पायाखाली दडपून ठेवलेली आहे. कुठं? हो काय गेली काय गर्वा तिला? हे बघा हे मित्रांनो आपल्याला आता इथे भेटली आणि एक आता पायाखाली दडपून ठेवलेली आहे बारकीशी. टाका. हे बघा हे दुसरी, एवढी मोठी नाही पण ठीक आहे. हे बघा, ठीक आहे. कुठे बसले बिलावर काय रे? हे बघ, हा पहा मित्रांनो इकडे वरती पूर्ण किती उंच असा वॉटरफॉल आपण आहे. हे पहा मित्रांनो ते बिलावर चिंबोर बसले, दिसत नसेल तुम्हाला. हे बघा, हे बघा दिसते, हे बघा दिसते आता. काठी ढोसला ढोसला काठी, तिला बिल नसेल. मित्रांनो आज जो आपण बांधण धरलाय ना तो बांधा नाही हा. बघा कालोखातून कसं दिसते मस्तपैकी. मासं काय चढले यायला लागत नाही. हा हे बघ मोठी आहे बघ, हे बघ गेली असते ताई
काय मोठी झाली असतं सपाट आहे रे जात ना
म्हणून बोललो ये, मला एका हातात नसते जमले. हे बघ पकड,
काय आता उलट नसलो तर काही झटका भेटला असता.
हे बघ हे बघ दाखव इकडे दाखव.
व्हिडिओ दाखव समोर काय
हे बघा मित्रांनो एकदम सपाटी चांगली मोठी भेटली आता ही एकदम.
टॉर्च मारतो तुम्ही
हा हे बघा, हे आता बघा इकडे कशी मस्त दिसते, एकदम सपाटी साईज आहे चांगली. चला पहा मित्रांनो आपल्याला आता एक चांगलीच भेटली एकदम, ती पण जाणारच होती तेवढ्यात तिला पकडलेली आपण. आल्यासारखे मित्रांनो आपल्याला आहे ना चांगल्या चिंबोऱ्या भेटल्या, असं नाही झालं की काहीच भेटले नाही. आपण सुरुवातीला थोडंसं खूप लेट भेटले चिंबोरे आपल्याला, पण नंतर जी भेटायची सुरुवात झाली ना ती चांगली झाली. आणि चिंबोरे खूप म्हणजे चांगले भेटले, एकदम काही बारीक पण नाही एकदम, पण एकदम हाय लेवलचे पण नाही, एकदम चांगले भेटले. एक दोन चांगले हाय मोठे भेटलेत, बाकीचे आहेत त्या मीडियम आहेत. तर आत्ता आपले बहुतेक आता आपण खाली कोंडीवर आलो आहे. कोंडीवर हंड्रेड पर्सेंट आपल्याला भेटेल, मी तुम्हाला आत्ताच सांगतोय, कारण ती जागा पण खूप भारी आहे आणि ती चिंबोऱ्या भेटतातच.
अशा आपल्या वरती इथे
मला असं वाटलं होतं भेटेल इथे एखादी.
नाशा नशा झाला.
हे बघ चिंबोरी बघ, बिलात ना, हो चिंबोरीचीच नांगडी आहे ना ती. हे बघ बिलात बघ, वरनं काठी घालतोस काय?
धरून येईल काय
नाही नाही वरनं काठी घाल, वरनं बिल आहे बघ, तो बघ वरचा बिल आहे बघ, भावानं करून काठी आण.
आहे काय काठ्या काठ्या काठी खाली उडाली
ते होई नाही जमणार, मोठी जाडी पाहिजे काठी. अरे आली आली तिकडे आली, अरे टाक टाक वरनं टाक लवकर.
हाच ना
हा वरचा वरचा, हा तो नाही तो नाही, हा इकडे इकडं, हा इकडं वरती बघ, वरती हा बघ, हा येते येते थांब, येते थांब, येऊ दे येऊ दे तिला, हुसकव हुसकव तिला.
चावल चावल फिरता फिरता फिरता
सोड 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 तू सोड. ही बघा भेटली मित्रांनो, ही बिलात होती,
चावली जोरात
बिलामध्ये chimbori होती, तिला आम्ही फसवली मित्रांनो. वरचं दोन बिलं होतं, तर वरच्या बिलामध्ये आम्ही काठी टाकली, तू कर्दीचं शेवायवर.
माझा चावला डोळ्यात काय गेला परत.
हे बघा मित्रांनो, ही बिलामध्ये होती chimbori, हे बघा आता तुम्हाला दिसेल. तर वरून आम्ही ना काठी टाकली, दोन बिलं होती, तर ती बाहेर आली पटकन आणि आपल्याला भेटली ती. आता चल चावली ना याला, इथे चावले हाताला.
गेली असती तर मला एकदम हात वाटला असता. मला मला बिल नाही दिसत, मी वरचा बिल
नाही दोन बिलं होती म्हणून तुला बोललो. असेल ना दहा पंधरा भेटले असेल ना.
जरा जास्त भेटले तुझे परत आपण बघू. तुम्ही बसा
आलो बस इथं, नाही तिथनंच जायला लागेल त्यांना पण, तिकडेच यायला लागेल.
भेटते तिकडे टाकून द्यायचं काय सोबत जाऊ आपण खाली.
मित्रांनो आल्यासारख्या आपल्याला आल्यासारख्या ना मित्रांनो दहा पंधरा चिंबोऱ्या भेटल्यात अशा पण.
कुठून वाट आहे रे? हा इथून. चला तर मित्रांनो, आता आपला हा चिंबोऱ्या पकडण्याचा, टॉर्चवर चिंबोऱ्या पकडण्याचा ब्लॉग इथेच संपवतोय, कारण आपल्याला जवळजवळ पंधरा वीस चिंबोऱ्या भेटलेत बारीक मोठ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट जरूर करा व चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा. आता हे बघा तिकडे पुढे शुभम आणि बाबा चाललेत पुढे. हे बघा, अरे टॉर्च पडली आपली. हे बघा इकडे पुढे दोघे चाललेत, आपण पाठी आहोत. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. ह्याचे टॉर्च, माझे टॉर्च चालू कर, नाही ते हे टॉर्च चालू कर माझे. नाही चालेल, चल हे पण कर, हे पण कर, हा कर क्लिक. ह्या पण मित्रांनो आपल्याला एवढे चिंबोऱ्या भेटले चांगल्या, असे मोठे मोठे आहेत. ते बघा इकडे दिसतंय.
बारीक बारीक आहेत ते काय?
हा असू दे ते बारीक मोठे.
हा काढ.
ह्या बघा अशा चावलेत एकमेकीला, राहू दे ते चावतील जास्त.
ते फोटो तुझे चांगले दिसतील.
हे बघा इकडे असे एवढे भेटले, अर्ध्या खाली लपलेत त्या.
जा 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 पिशवी टाक.
घे भर पिशवीत, भर भर पिशवीत.